Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आत्ताची सर्वात मोठी बातमी पांढरकवडा शहरातून येत आहे, ती म्हणजेच शहरातील तृप्ती रेस्टॉरंट अँड बार या ठिकाणी भीषण आग लागलेली आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे आणि त्याच बातमी संदर्भात आमचे प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण हे कॉल लाईनवरून जोडले गेलेले आहेत. आपण थेट त्यांच्याशी संपर्क साधूया. बोला वीरेंद्रजी, काय माहिती मिळते आहे या संदर्भात?
सर, यवतमाळ जिल्ह्यातील पांढरकवडा शहरातील एक मोठी नामवंत हॉटेल आहे तृप्ती उर्फ गणेश रेस्टॉरंट बार. आज संध्याकाळी म्हणजे रात्री 9 वाजाच्या सुमारास एक भीषण आग लागली आहे. रौद्र रूप धारण केलेले आहे. खूप मोठ्या प्रमाणात आग आहे. नेमकं कारण कळू शकलं नाही की आग कशामुळे लागली.
पण त्या ठिकाणी आगडोंब जो सुरू झालेला होता त्याबाबत प्रशासनाला काही माहिती कळवली गेली आहे का? आणि अग्निशमन विभाग असेल, पोलीस विभाग असेल, त्या ठिकाणी त्यांना पाचारण करण्यात आलेलं आहे का?
हो सर, पोलीस स्टेशनला माहिती कळवण्यात आली. त्यानुसार अग्निशामक दलाच्या 2 गाड्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहे. आणि शक्तीचे म्हणजे शर्तीचे प्रयत्न सुरू आहे आग आटोक्यात आणण्याकरिता. पोलीस प्रशासन सुद्धा इथे हजर झालेलं आहे.
त्या ठिकाणी वर्दळीचा भाग आहे का? मोठा रहिवासी एरिया आहे का? आणि रहिवासी एरिया असेल तर त्या ठिकाणी आगीने अजून काही त्याची व्यापकता वाढवलेली आहे का?
अडवलेली नसून वाय पॉइंट मोठं एक म्हणजे एक हैदराबादकडे जाणारा मार्ग आहे तो, तिथे लागून सगळ्या लागून असलेल्या हॉटेल व्यावसायिक आहे. आग आटोक्यात आली नाही तर आजूबाजूला पसरण्याची भीती व्यक्त केली जाते.
या आगीमुळे तेथे काही सिलेंडर असतील, गॅसच्या ज्या वस्तू असतील त्याच्यामुळे काही स्फोट वगैरे झाला का? त्यामुळे काही आजूबाजू काही आर्थिक नुकसान झालं का?
हॉटेलमध्ये असणारे साहित्य वगैरे जळून खाक झालेले आहेत. या संदर्भात आता पोलीस प्रशासन शोध घेत आहे आग कशामुळे लागली.
धन्यवाद सर. या बातमी संदर्भात अशीच आम्हाला अपडेट मिळेल ही अपेक्षा. धन्यवाद सर.
धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.